तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा पाहूया की भारतामध्ये काय काय घडलेले आहे. घडामोडीबद्दल सारांशमध्ये माहिती. सर्वात मोठी आणि अभिमानस्पद बातमी म्हणजे भारतीय महिला क्रिकेट संघाने वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून ऐतिहासिक विजय मिळवला आहे. संपूर्ण देशातून या संघावर अभिमानाचा वर्षाव होत आहे. निर्णायक क्षणामध्ये आणि अप्रतिम गोलंदाजी आणि फलंदाजी करत भारताने हा अंतिम सामना आपल्या नावावर केला. या विजयाचा अर्थ फक्त एक कप जिंकणे नाही, तर जगाला पुन्हा एकदा हे दाखवणे आहे की भारतीय महिला क्रिकेट किती मजबूत आहे. आता नजर अर्थक्षेत्रावर. देशावर आज सोने चांदी दरात थोडीशी घसरण दिसून येत आहे. सोन्यात गुंतवणूक करण्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. बाजार तज्ज्ञांनी सांगितले आहे की जागतिक अर्थ बाजारातील बदल, डॉलरचे चलन मूल्य आणि फेडरल व्याजदराच्या बदलामुळे सोन्याच्या दरावरती परिणाम होत आहे. येत्या काही दिवसात दर स्थिती राहील, आणखी घसरण होण्याची शक्यता आहे. याकडे गुंतवणूकदारांचे लक्ष लागले आहे. आता महाराष्ट्राकडे वळूया. राज्य वकिलावरील वारंवार होणाऱ्या हल्ल्याविरोधात आज मोठा आणि प्रतिकात्मक आंदोलन होत आहे. राज्यभरातील वकील लाल रिबन लावून काम करत आहेत आणि कायदा आणि न्याय व्यवस्थामध्ये सांभाळणारी लोकच जर असुरक्षित असतील तर सर्वसामान्य नागरिकाचा विश्वास कसा टिकणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याची मागणी आहे की वकिलांच्या संरक्षणासाठी सरकारचे कडक कायदे आणि सुरक्षा उपाय लागू करावे. यासोबतच राज्यातील आणखीन एक मोठं प्रकरण म्हणजे ते म्हणजे मतदान यामधील चूक आणि गायब झालेले नावे. पक्षांची निवडणूक आयोगाकडे आरोप केला आहे की मतदार नावे मोठ्या प्रमाणात वगळल्या गेल्याने अनेकांना मतदानाचा अधिकार मिळणार नाही. यामुळे निवडणुका पुढे ढकलण्याची मागणीही काही नेत्याकडून होत आहे. जर निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या तर राजकीय समीकरण आणि प्रचार धोरणामध्ये मोठे बदल दिसू शकतात. राज्यातील तिसरी मोठी आणि दुःखद बातमी म्हणजे तेलंगणातील झालेला भीषण रस्ता अपघात. प्रवासी बस आणि गिट्टी भरलेल्या ट्रकची समोरासमोर धडक झाली आणि या अपघातात अनेकांना जीव गमवावा लागला. बचाव पथकांनी तातडीने कारवाई केली आणि जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेचे रस्ते सुरक्षिततेचा म्हणजे रस्ता किती सुरक्षित आहे यावरती पुन्हा प्रश्न उठवण्यात येत आहे. या गंभीर बातमीसोबत एक सांस्कृतिक अपडेट आहे. नागपूरमधील खासदार सांस्कृतिक महोत्सवासाठी ऑनलाईन नोंदणीची सुरुवात झाली आहे आणि यावर्षी या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावरती कलाकार आणि प्रेक्षक सहभागी होण्याची अपेक्षा आहे. तसेच आज सोम प्रदोष. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल असल्यास सबस्क्राईब करा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.